नमस्कार बाबा.
नमस्कार.
कोणत्या गावावरून आले?
आसानेवरून.
आसनेवरून आले?
हो.
नाव काय तुमचं?
शंकर गुणाजी मुदगुल.
सभेला आलात का?
सभेला.
काय वाटतं तुम्हाला, वळसे पाटील पाहिजेत की दुसरा पर्याय पाहिजे?
वळसे पाटील.
का बरं?
आज ते आमच्याकडं सतत काम करतात आदिवासी भागामध्ये. आज आदिवासी भागामध्ये पाच तलाव झाले, काही जमीन सुधारणा झाले आणि काय काय काम केले. आता डोंगरांनी रस्ते काढले, तर रस्ते काढले तर चांगले काय त्यांच्याशिवाय पर्यायच नाही आम्हाला. आतापर्यंत म्हणत त्यांनी कामं दिलेत आम्हाला.
मग असं असताना लोक काय म्हणतात, बदल हवा, बदल हवा?
काय तर ते आता बदल व्हावं, पण काय काय तुम्हाला काय काय म्हणत काय काय बदल व्हावं कसं? आता जे नवीन पिढी आहे, त्याला बदल पाहिजे. आता आमची जुनी पिढी आहे, साहेबांनी काम केलं, नवीन पिढीला माहीतच नाही ना साहेबांनी काय केलं काय नाही. आम्हाला माहिती आहे साहेबांनी काय केले काय नाही काय नाही, हे आम्हाला चांगलं माहिती आहे. नवीन पिढीला काय आता नवीन पिढीला आपलं आले नाही काम झालं तर चालेल. आज आमच्या गावामध्ये पाणी नव्हतं प्यायला, एक पाझर तलाव झाला तर आज जवळजवळ 1 लाख 2 लाख रुपये कांदे बटाटे उत्पन्न लोकांना आदिवासी भागात बटाटा, कांदा, लसूण आणि मग अशा ठिकाणी प्यायला पाणी नव्हतं मिळत. तर आता प्यायला पाणी मिळते, विहिरीला पाणी आलेले आहे. आणि आज लोक तर सुधारलेत, नाही तर पूर्वी नदीत दौरे खाण्याचे आम्ही आणि आता अख्ख्या नदीला पाणी आहे. पुढे नदी विहीर खोदली का पाणी पाणी, पण आता नदीला पाणी भरपूर असायचं. तिथं त्यांनी काम केले चांगलं आदिवासी भागामध्ये.
शरद पवारला सोडल्याचा फटका बसेल?
हा.
शरद पवारला सोडलं त्यांनी, त्याबाबत काय म्हणणे?
तोच घोटाळा झाला, ते शरद पवारला सोडायला लागत नव्हतं, त्याच्यामुळे लोकांना थोडी नाच मारत झाली. पण आम्हाला काय, आम्हाला तो कोणी असो पण शरद पवार पाहिजे, आपला वळसे पाटील पाहिजे. अहो, हे उद्या एक होतं, काय करायचं, हे उद्या एक होतील. वळसे पाटील झाले, शरद पवार झाले, अजितदादा झाले, हे उद्या एक होते, काय करता यांचं? आपलं फुकट भांडण नाही जो हाताने बोंबलायचं आपण. हे सामान्य माणसं कार्यकर्ता मरणार नाही. दोन्ही पण, दोन्ही लोकांनी, त्यांच्या लोकांनी, आमच्या लोकांनी, तर नाही झालं. सामान्य माणसं जो कुठं जायचं कुठं जायचं, कुठं काय करायचं, आणि जे काम जो माणूस करतो त्याच्या मागे जायचं आहे ना.
मग आता वळसे पाटलांनी एवढं आव्हान केलं होतं आजारी असतानाही का आढळराव पाटलांना निवडून द्या, तरी लोकांनी ऐकलं नाही.
नाही ऐकलं. ते काय ऐकलं नाही साहेब? लोकांना हा नव हा हुकूम आपला हा नव्हता लागत आपला.
पंतप्रधान.
मोदी, मोदी.
मोदी पाहिजे. मोदी नको लोकांना.
हा हा
याच्यामुळं हा बदल झाला. कोणी आदिवासी भागामध्ये संपूर्ण पट्ट्यामध्ये मोदी नको आणि जो मोदी गेला त्याला मतदान करायचं नाही, असं आदिवासी पट्ट्याने ठरवलं.
मग आता पण मोदीकडेच आहेत की वळसे पाटील, मोदींनाच साथ देत आहेत.
नाही, वळसे पाटील असतं मोदीकडे, पण तो आता लोक मध्ये ना तो आपल्याला काम करणार नाही, काम करणार ना. जर तो वळसे पाटील गेला असता तर मोदीकडे काही कामासाठी गेले असतील, कामासाठी गेले असतील काही. त्यांनी काय त्यात प्रवेश केला नाही. विकासासाठी गेले असतील, काही पैसे आणण्यासाठी गेले असतील, काय असेल ते त्यांचं, परंतु.
एवढं वर्ष होते की मंत्री, अजून काय विकास करायचा होता?
हा.
एवढं वर्ष मंत्री होते, अजून काय विकास करायचा होता असं लोक म्हणतात.
हा.
असा कोणता विकास करायचा आहे म्हणून ते शरद पवारला सोडून गेले?
हा.
त्यावर तुमचं काय मत आहे?
ते नाही माहीत बुवा, आता शरद पवारला सोडून जायला लागत नव्हतं. हे मान्य आहे मला.
तर आता एक नवीन एक व्यक्ती तयार झाले, देवदत्त निकम नावाची व्यक्ती.
हा. आहे.
काय वाटतं तुम्हाला, निवडून येतील का ते? कसं होईल त्याची लढत?
हा, ते नाही सांगता येणार बाबा, कसं सांगते.
काम आहे का तुमच्या भागात त्यांचं काही?
काम तर आता तर नवीनच येतात काम, मोठ्या भागात अजून काही काम नाही त्यांचं.
आदिवासी भागामध्ये कसा प्रतिसाद राहील त्यांना असं वाटतं मला? वळसे पाटील चालतील पुढे?
वळसे पाटील चालणार, तोही चालणार थोडाफार, नाही असं म्हणता येणार नाही. ओळखी येतात इकडे तिकडं काय लोकांचा भरोसा. आणि आता काय कोणाला सांगताच येत नाही बाबा. कालच्या वेळा अशी परिस्थिती झाली का कार्यकर्त्यांना कोणी विचारलंच नाही मतदान करताना. आलं का ठोकलं, आलं का ठोकलं, दिलं. कोणत्या गावामध्ये कार्यकर्त्याला विचारलंच नाही कोणी. काय मोदीमुळं ना हा नुसता शिक्का मारला. काय मोदीला जे तिकडे गेले त्यांना मतदान करायचं नाही, जे तिकडे गेले ते मतदान करायचं नाही, असं तरुणांचं झालं.
परत शेवट दोन शब्द सांगा का वळसे पाटलांना का मतदान करायचं?
वळसे पाटला ना, वळसे पाटलांची आदिवासी भागामध्ये सुधारणा केलेली, त्यामुळं वळसे पाटला मतदान आम्ही करणार. सुधारणा त्या इतकी सुधारणा झाली साहेब, डोंगरा डोंगरातून रस्ते काढले काय. आणि कोणाच्या माळीगाव गेलं, माळीगाव गेलं त्या टायमाला बसून होता, पुनर्वसन त्या माळीगावचं झालं, रडला दाय दाय. त्यामुळं वळसे पाटील हा मोठ्या आदिवासी भागामध्ये काम चांगलं केलेलं आहे, म्हणून वळसे पाटील पाहिजे लोकांना. आम्हाला काय आता कोण कोण येईल कोण जाईल तो नाही, आता पुढं काय होईल, पण लोकांची भावना वळसे पाटील पाहिजे.
धन्यवाद बाबा.